हाय सर्वांना. चला या पटपट लाईव्हमध्ये. हाय कर बेटा सर्वांना. हाय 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 म्हणा हाय. बघा मी ना किती पसारा काढला. सांग बेटा असं. अ माऊ मावरे. चल तिकडे बसू आपण, चल. दिसत नाही इकडे, चल. श्री स्वामी समर्थ ताई, ज्योतिताई, श्री स्वामी समर्थ. झालं का जेवण ज्योतिताई? चालते चाल, चल तिकडे चल. ये कुठं? काय नाही बेटा, हे बघ, काय नाही. हे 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 बघ, हे काय आहे? हे बघ, हे काय? आणि हे घे, हे वाला घे. अप. हाय हाय. <laughs> माऊ माऊ. चला या पटापट सर्वे लाईव्हमध्ये. जेवण झालं का सर्वांचं? अथर्व जुंदरे. हाय मनीषा ताई, ओळखलं का मला तुम्ही? हो दादा, ओळखलं ना अथर्व दादा. कसे आहे तुम्ही? झालं का जेवण अथर्व दादा? कालच बोलले आपण लाईव्हमध्ये. थांब थांब. मला प्लीज दादा बोलू नका. ओके अथर्व बोलते. नको बेटा, काय पाहिजे तुला? ते पाहिजे, घे. चला या पटपट लाईव्हला सर्वे.
ताई, मी तुमची मुलगी आहे. ताई, ही तुमची? हो, माझी मुलगी आहे हे अथर्व. हाय म्हण दादाला, हाय म्हण माऊ, हाय म्हण, हाय माऊ, हाय माऊ. ओके. झालं का अथर्व जेवण? किती वर्षाची आहे आता? 11 महिन्याची आहे अथर्व ती. आता 11वा महिना चालू आहे तिला. हा पुढच्या या मंथमध्ये बड्डे आहे तिचा, 29 मेला. ज्योती म्हात्रे, नमस्कार ताई. ज्योतीताई नमस्कार. खोल नको ते. ताई, जेवण झालं का? नाही ताई, जेवण झालं नाही अजून, थोड्या वेळानं करते. तुमचं झालं का ताई जेवण? 12:30ला लाईव्ह घेते म्हटलं, थोडा उशीर झाला. दीदी उठून गेली होती, मग तिची अंघोळ वगैरे करायला टाईम होऊन गेला. नमस्कार सर्वांना. ज्योती म्हात्रे ताई नमस्कार करता सर्वांना. अरे वा, तिचा 29 मेला आणि माझा, हो, 19 मेला आहे तुमचा बड्डे. अथर्व, तुझा 19 मेला बड्डे. विश केलं होतं मी ॲडव्हान्स, रात्रीच विश केलं तुला ॲडव्हान्समध्ये. जेवण झालं का ताई? नाही ताई, जेवण बाकी आहे अजून. माऊ हाय करते मावशी, हाय कर मावशीला. हो, परत एकदा करते ॲडव्हान्समध्ये हॅपी बर्थडे अथर्व. केलं होतं. जागृती मोरे, हाय जागृती ताई. झालं का जागृती ताई जेवण? हाय अनिता रंगोळी, हाय मनीषा ताई, झालं का जेवण? नाही ताई, जेवण बाकी आहे अजून. तुमचं झालं का? तुमच्या रांगोळ्या खूप भारी असतात ताई, मी बघितले व्हिडिओ पूर्ण. खूप भारी भारी रंगोळी काढलेली आहे. श्री स्वामी समर्थ MH 10. पूजाताई, श्री स्वामी समर्थ. ताई, तुमचा चेहरा तरी दाखवा ना. नेक्स्ट लाईव्हमध्ये दाखवते अथर्व मी माझा चेहरा.
भावान ते हे बनवते, जेवण बनवताय का? ओके, चालेल. पुण्याला आहे की सुरतला आहे ताई, जागृत ताई तुम्ही आता? Sora Govind Satav, live done. Thank you सोराताई live done केल्यासाठी. बाळ काय करते? खेळते ती, तिची अंघोळ वगैरे केली आता आणि खेळते. मधल्या अगोदर लाईव्ह घेऊन घेते. अथर्व पूजा हाय, काय करते? पूजाताई तुम्हाला हाय करतात, अथर्व हाय करतो. काही नाही म्हणताय पूजाताई अथर्व तुला. स्वराताई, झालं का जेवण? पूजाताई, तुमचं झालं का जेवण? ताई, भीतीकडे फोन घ्या. भिंतीकडे, भिंतीकडे. पूजा माझ्यावर चिडली आहे का बरं? अथर्व, का चिडली पूजाताई तुझ्यावर? पूजाताई, अथर्ववर का चिडल्या तुम्ही? तिलाच माहीत आहे का चिडली आहे. हो का? पूजाताई, नका चिडू, लहान आहे तो, जाऊ द्या. <laughs> माणसं कसली कसली आता सांगता येत नाही. मयूर सातव आईच्या लावला त्याच्या मुलीला किती घाण घाण बोलला, एका वर्षाचा मुलगा. हो का? बापरे, एक वर्षाचाच मुलगा असल्यावर एवढा घाण बोलला ताईच्या. खरंच खूप घाण बोलताय आजकालचे मुलं. हाय मनीषाताई. चंद्रशेखर, चंद्रशेखर, हाय दादा. खूप दिवसांनी लाईव्हमध्ये भेट दिली माझ्या. Thank you लाईव्हमध्ये आल्याबद्दल. लहान आहे, माझ्यापेक्षा एका वर्षाने मोठा आहे. हो का? हा, एक वर्षाने मोठा आहे आणि एक वर्षाने तुम्ही लहान आहे वाटते त्याच्याहून. काल ती रात्री लाईव्हमध्ये सांगत होता तो. Who are you? I am fine.
हो पूजा, मी ऐकलं आहे आणि पाहिलं आहे. हो ना, असं नाही बोलायला पाहिजे. काय सांगायचं. जेवण झालं का ताई? नाही जागृत ताई, जेवण बाकी आहे अजून. तुम्ही बनवताय ताई? सॉरी. कशाबद्दल ज्योतिताई सॉरी? अहो ताई, त्यांच्या एका वर्षाच्या मुलीला घाण घाण बोललेला आहे तो माणूस. वर्षाच्या मुलीला घाण घाण बोललेला आहे तो माणूस. काय सांगायचं आता बघा बरं, मुलगी आहे, मुलीला घाण बोलता काय आहे खरं वडिलां. यूट्यूबवर आहे का ताई? मी नाही बघितलं, म्हणजे काम आहे. ओके ताई, चालेल, बाय. करा काम तुम्ही. After long time hi live in live. हो दादा, श्री स्वामी समर्थ, बाय बाय. श्री स्वामी समर्थ ताई, बाय बाय. त्यांचे नाव प्रणव आहे. हो का? नमस्कार पूजा ताई सर्वांना. नमस्कार करताय ज्योतिताई सर्वांना. पूजाताई तुम्हाला पण. Like done, thank you Shekhar दादा. काय झालं मामी? स्वप्नील घायल. काय झालं मामी? नमस्कार ज्योतिताई. असं नाही बोलायला पाहिजे. एक मुलगी आहे, एक वर्षाच्या मुलगीला काय समजते सांगा बरं ताई. काय पण बोलायचं का? Like done, thank you ज्योतिताई like done केल्याबद्दल. स्वतःच्याच मुलीला एवढं घाण बोलला तो माणूस, एका वर्षाच्या मुलीला. मयूर सातव याच्या एका वर्षाच्या मुलीला एक माणूस घाण घाण बोलला. स्वतःच्या मुलीला घाण बोलला, विचार करा. Hi glow beauty parlour, hi hi Komal. Jagruti More, bye bye ताई, करा काम, स्वयंपाक करताय तुम्ही. जागृती ताई या आता दीदीच्या बड्डेला, 29 मेला बड्डे जागृती ताई दीदीचा आहे, ये जा. Manisha hi hi beauty parlour Komal hi. ज्योतिताई, ज्योतिताई हाय करताय तुम्हाला अथर्व. मयूर सातव ताई एका यूट्यूबवर आहे. ओके, बघते ताई मी. कोण पूजा मामी, नाव सांगा. MH10, MH10 पूजा मामी म्हणताय तुम्ही त्यांना. काल त्याच्या लाईव्हवर एक माणूस आलेला होता प्रणव म्हणून. काल त्याच्या, हो का? मला पण एवढं माहीत नाही त्याच्याविषयी. ओके, बघते ताई मी. अथर्वला विचारा, त्याला माहीत असेल कदाचित. प्रणव.
चाई बॅक. हाय अथर्व भाऊ. अथर्व हाय करताय ज्योतिताई. लंच झाला का मनीषा ताई? मनीषा नहीं, लंच नहीं हुआ कोमल. लाईव्ह डन, काम है, टेक केअर. ओके, चल चालेल दादा, शेखर दादा. तसं तुम्ही बाळ दाखवत आहे ना, तेही तसं दाखवत होत्या. मग बाळ होतं त्यांचं उभारलेलं. हो का? बापरे. मस्ते दीदीजी. नमस्ते मंगेशा दीदी. हॅलो ताई, असं का करतात? अहो ताई, असं का करतात? लाईव्हला येऊन माणूस घाण घाण बोलतो. बापरे. लाईक कर दिया दीदी. Thank you Mangesha दीदी. प्रणवचं सरनेम सांगू शकता मामी? हो ना, लाईव्हला नाही बोललं पाहिजे. स्वतःच्या मुलीला का बोलून फायदा बरं पूजाताई, सांगा तुम्ही. एवढं घाण म्हणजे किती नीच विचार असतील त्या माणसाचे, विचार करा. मला माहीत नाही, प्रणवला विचारा. अथर्व, तू ते प्रणवला सांगशील, प्रणवचं सरनेम सांगू शकता का मग? प्रणवबद्दल सांग, मी बघेल यूट्यूबमध्ये. ताई, मला पण माहीत नाही, म्हणजे माझ्या यूट्यूबवर नाही आलं अजून. विशेष है हो माणूस विश है वो हाँ ना कोमल, देखना कितना गंदा बोल रहा हूँ, 1 साल के बच्चे को इतना गंदा बोल रहा. दीदी, ये ग्लो ब्युटी पार्लर आहे ना, यांना पण सर्व सपोर्ट करा. यांचं नवीन चॅनल आहे, सगळं पार्लरची माहिती आहे आणि आमच्या इथंच आहे भुसावलमध्ये. ज्योतिताई, यांना सपोर्ट करा. ग्लॅमो ब्युटी पार्लर म्हणून आहे, त्यांना सपोर्ट करा. ज्योतिताई, पूजाताई, स्वप्नील गायकवाड, अथर्व, प्रणव कोण आहे सांगा. अथर्व दादा, अथर्व यांना सपोर्ट कर. पूजाताई, त्यांना सपोर्ट करा. अगं ताई, त्याचे नाव प्रणव आहे आणि त्याच्या मुलीचे नाव प्रणवी आहे, तर तो मुलगा बोला कसला, त्याचे नाव कसला खराब करतो तुम्ही, प्रणव असं बोला. बापरे, किती खूप नीच विचार आहेत ताई त्याचे. आपण काय सांगा, एक स्वतःची मुलगी एक आपण म्हणता, ज्याला घरात कोणाला मुलगी नसते त्यांना दिलं, ते किती हे करता की बापरे, माझ्या घरात मुलगी. आता आमच्याच घरामध्ये दोन मुलं आहे, एक मुलगी आहे, तर तिचा इतका लाड करता. खरंच लक्ष्मी आले असे म्हणता आमच्या घरामध्ये. Thanks Manisha. कोमल, इसके सबके लाइव में जाना, सबके चैनल पर कमेंट करना, सब तुझे रिटर्न करेंगे कोमल. नमस्ते ज्योति दीदी. नमस्कार करते मंगेशा दीदी ज्योतिताई तुम्हाला. हम खाना खा रहे दीदी जी. ओके मंगेशा दीदी, खाना खा लो, फिर बाद में आना लाइव में. ज्योति दीदी, आप लाइव नहीं आएंगी? 1 बजे आएंगी ज्योति ताई लाईव्ह. स्वतःच्या मुलीला बोलला का? हो, स्वतःच्या मुलीला बोलला. प्रणव आहे त्याचं नाव, त्याच्या मुलीचं नाव प्रणवी आहे. स्वतःच्याच मुलगीला बोलला स्वप्नील दादा तो बघा. हाय.
हाय रे, हाय रे. हाँ कोमल, सबको कमेंट कर, वो सब रिटर्न करेंगे तुझे उनके चॅनल पर. मनीषा ताई, तुम्हाला अजून संकट कळालं नाही मी काय म्हणते. हो ताई, तुम्ही त्या प्रणवबद्दल बोलले ना? त्याच्या मुली. थोडा लेट हो जाएगा लाईव्ह आने में. ओके, चालेल ताई, थोडं लेट येईल मी लाईव्हमध्ये. नाव चुकीचे बोललो म्हणून काय काय बोलला तो? नाव चुकीचे बोललो म्हणून काय काय? बापरे. म्हणजे तुमच्या लाईव्हमध्ये पण येत होता का ताई तो प्रणव? पूजा ताई. जितना लेट की पार्लर दोगे उतना है आपके घर में खूब समृद्धि रहती है. हाँ कोमल, सही बात की. पूजा मयुरी ताईने त्याला ब्लॉक केले आहे. हो का? अथर्व तुझ्या चॅनलवर आहे वाटते तो. तुला लाईव्हला आला होता म्हणे पूजाताई. पूजा मामी, तुम्ही लाईव्ह घेऊन सांगा सविस्तर काय नीट झाले. हो ताई, मला पण नाही कळलंय. म्हणजे तुम्ही थोडं थोडं सांगताय, त्याच्या स्वतःच्या मुलीला बोलला तेवढंच कळालं मला. तुम्ही एका लाईव्हमध्ये सांगसान तर कळेल. आता नेक्स्ट लाईव्हमध्ये सर्व सविस्तर सांगा तुम्ही. हाय ताई, माझं काम झालं, मी आले लाईव्हला. Thank you ज्योतिताई, पटपट काम केलं आणि आल्याबद्दल. मला काय विषय माहीत नाही. ज्योती दुबले हाय. अथर्व ज्योतिताई तुम्हाला हाय करतोय. अथर्व, पूजाताई बोल ना. पूजाताई जाऊ द्या, भाऊ आहे, माफ करून टाका. तर पूजाताई बोला अथर्वला. अथर्व हो पूजाताई, नक्की सांगा. हां, लाईव्हमध्ये सांगा सविस्तर, म्हणजे आज कळत नाही, फक्त एवढंच कळलं की तो त्याच्या मुलीला वगैरे बोलला, घाण घाण बोलला. तुम्ही ना त्याला अथर म्हणजे नाव थोडं वेगळं घेतलं तर तो इतका चिडला की तुमच्या लाईव्हमध्ये काही नाही बोलला तो, एवढंच कळालं मला. 1:15ला सर्वांना सरप्राईज आहे. ओके, ठीक आहे, चालेल. सब येता आम्ही 1:15ला. काय नाही. ते हे आहे चिपड शेंबडी आहे नाकात नाही ते. <laughs> माऊ एवढंच झालं आणि लगेच ब्लॉक केलं. ओके, चालेल अथर्व. ओ मामी, ते माऊला दाखवा ना. ओ मामी, ते माऊला दाखवा ना. भीमकन्या अरे हे बघा.
भीमकन्या, आर्या, हे बघा माऊला. लाईक करा. चकुली, लाईक करा.
आली का
त्यांना अजून पण समजत नाही काहीच.
आली का छकुली?
सांग समजून त्यांना तर सांगून सांगून मी वैतागली. <laughs> बाय ताई, बाय ज्योतिताई. एक ओळखी माणूस येऊन मयुरी ताईला लाईव्हला मयुरी ताईच्या मुलीला घाण घाण बोलला. अनोळखी माणूस येऊन मयुरी ताईच्या लाईव्हला मयुरी ताईच्या मुलीला घाण बोलला. अरे बापरे. नको दीदीला हे.
घेऊन
हा, घेऊन जा खाली. ल माऊ केलं मामी. Okay, thank you. किती वेळा मेसेज टाईप केला तरी त्यांना समजत नाही झाले. नाही पूजाताई, ते माझी भाशी आली ना, ते म्हणे माऊला दाखवात म्हणून दाखवलं, नाही तर याच्या पुढे नाही दाखवणार मी लाईव्हमध्ये माऊला. सॉरी पूजाताई. कोणाला सांगून समजून समजून मी. मला म्हणताय अथर्व, <laughs> मला सांग म्हणून त्यांना, लाईव्ह चालू आहे त्यांना. सॉरी पूजाताई, त्यांना सारखं सारखं म्हणताय स्वतःच्या मुलीला घाण घाण बोलला, स्वतःच्या मुलीला घाण घाण बोलला. नाही, तिला दाखवायचं होतं, त्याच्यामुळे मी माऊला दाखवलं ताई, त्याच्यामुळे काही नाही. याच्या पुढे नाही दाखवणार मी लाईव्हमध्ये माऊला. खरं सॉरी. सॉरी पूजाताई, खरं मन दुखलं का तुमचं? तुम्ही सांगलं तरी पण मी दाखवलं त्याच्याबद्दल खरं पूजाताई सॉरी. जोया आर्ट क्राफ्ट माऊ, thank you Zoya. छकुली, झालं का जेवण? भीमकन्या, आर्या, जेवण झालं का? मनीषाताई बाय. ओके ज्योतिताई बाय. पूजा का आहे सरप्राईज? ते आता लाईव्हमध्ये सांगणार आहे अथर्व काय सरप्राईज आहे म्हणून. जोया आर्ट क्राफ्ट.
पनिचा ने क्या पहचाने क्या? हाँ जोया, पहचाने ना. हा मामी, तुमचं झालं का? नाही छकुली, नाही झालं अजून जेवण माझं. ज्योती दुबले, तुमचे चॅनल आहे का? हो दादा, त्यांचं पण चॅनल आहे. स्वामी समर्थांचे व्हिडिओ राहतात, त्यांचं पण चॅनल आहे. लाईव्ह पण घेतात अथर्व ते. मी जाते माझ्या लाईव्हला. ओके ताई, मी पण येते तुमच्या लाईव्हला. झालं माझं पण लाईव्ह, आता संपवते मी आणि येते तुमच्या लाईव्हला. काय सरप्राईज आहे नक्की बघणार आहे आम्ही. डोकं चक्कर झालं माझं. सॉरी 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 पूजा ताई, कारण जो विषय मला माहीतच नव्हता, तुम्ही अचानक बोलले ना, त्याच्यामुळे सगळं मीच बुचकले स्वतः समजून घेण्यासाठी. त्याच्याबद्दल खरं सॉरी पूजाताई, मलाच कळालं नव्हतं. पूजा, सरप्राईज काय आहे? सॉरी हां पूजाताई, डोकं चक्कर <laughs> झालं तुम्हाला माझ्याबद्दल त्या सॉरी. मला विषय माहीत नव्हता म्हणून मलाच प्रश्न पडला होता की नेमकं काय झालं म्हणून, आणि मी यूट्यूबवर बघलं बी नव्हतं त्याच्यामुळे. अहो, तुमच्या मुलीचा मी काहीच बोलत नाही. मी काय सांगेल तुम्हाला काहीच समजलं नाही. तेच म्हणते, मला काहीच समजलं नाही. फक्त मला एवढं समज, प्रणव नावचा त्याच्या मुलीला तो घाण घाण बोलला चालू लाईव्हमध्ये, बस तेवढंच समजलं होतं मला ताई. मी आता तुमच्या लाईव्हमध्ये येते आणि तुमच्या लाईव्हमध्ये <laughs> समजते काय झालं नेमकं. हाय ताई, गुड मॉर्निंग. हाय ताई, good afternoon. Next next कौन है लाईव्ह? MH 10 आम्ही सांगलीकर इनकी लाईव्ह है कोमल. तर अगं ताई, प्रणवचं प्रवीण झालं, एवढ्यावरून तो मुलगा चिडला होता. हो का? बापरे. मग आता येतं थोडंफार तर चुकी होताच लाईव्ह घ्याबद्दल, बोल्याबद्दल शब्द तर अडथळताच आपण लाईव्ह घेता तर. ओके हो, गुड आफ्टरनून, गुड आफ्टरनून संगीताताई. हो अथर्व, मला समजले की. कुठं आहात ताई? भुसावळला आहे ताई मी. माऊ काय कर कर रही है? कोमल, आर्यन लेके गया को माऊ को, अभी नीचे खेल रही है. पूजाताई, पूजाताई नमस्कार करताय संगीताताई तुम्हाला.
पूजाताई माहीत आहे, मी मनीषा ताईला सांगत आहे. Thank you Atharva, तू तरी सांग मला समजून. पूजाताई काय बोलल्या माझं सगळं डोक्याच्या वरती गेलं. <laughs> नमस्कार संगीताताई. पूजाताई नमस्कार करताय संगीताताई. पूजाताईने एवढंच बोललं मला, दोन तीन शब्द फक्त त्याच्या मुलगीबद्दल समजलं, बाकी काहीच नाही समजलं, सगळं डोक्याच्या वर गेलं. पण अथर्व त्यांना काही समजना झालंय, असू दे. झाले का जेवण? नाही ताई, जेवण बाकी आहे अजून. तुमचं झालं का? मी आता पूजाताईच्या लाईव्हमध्ये जाते आणि तो विषय नेमका काय आहे ते त्यांच्याच लाईव्हमध्येच ऐकते. मला फक्त एवढंच समजलं, दोन तीन शब्द, बाकी काही नाही. अथर्व खरं thank you. पूजाताई खरं thank you. पूजा ताई सरप्राईज काय आहे? पूजाताई काय सरप्राईज आहे त्यांच्या लाईव्हमध्ये कळेल आता अथर्व आपल्याला. ये लाईव्हला सांगते. <laughs> त्यांच्या लाईव्हला गेल्यानंतर सांगताय पूजाताई. कार्तिकारी जय भीम ताई तुम्हाला. जय भीम दादा, रोहन दादा. संगीताताई, संगीताताई नमस्कार करताय ज्योतिताई. झालं का रोहन दादा जेवण? ज्योतिताई नमस्कार करताय संगीताताई, ज्योतिताई तुम्हाला. जेवण झालं का ताई? नाही दादा, जेवण बाकी आहे अजून. तुमचं झालं का? चला मनीषा ताई, पूजाच्या लाईव्हला चालू झाली आहे. ओके चला बाय, येते मी लाईव्हला त्यांच्या. मी पण एंड करते आता लाईव्हला. रोहिणी साबळे हाय हाय ताई. तुमची लाईव्ह नाही झाली का ज्योतिताई? नाही, ज्योतिताईची लाईव्ह नाही झाली, लेट घेणार आहे म्हणे ज्योतिताई, लाईव्ह लेट जाणार आहे त्यांच्या. नाही ताई, ड्युटीवर आहे. ओके दादा, चला बाय. आता ज्योतिताईच्या पूजाताईच्या लाईव्हमध्ये जाऊ आपण, ते काय सरप्राईज आहे ते बघू आता. नाही ताई, आता करणार आहे. चला ज्योतिताई, पूजाताईच्या लाईव्हमध्ये जाऊ, काय सरप्राईज आहे, कारण मला विषयच नाही कळला ते ताई काय बोलल्या, कारण माहितीच नव्हती एवढी माहिती, काही समजच नव्हतं मला काय बोलताय त्या, म्हणून फक्त एवढंच समजलं की कोण्या मुलगीबद्दल तिचा वडील काही बोलला म्हणून. आता त्यांच्या लाईव्हमध्ये जाऊन ऐकू. चला ताई, परत एकदा क्रांतिकारी जय भीम तुम्हाला. जय भीम दादा, चला बाय. Thank you माझ्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल सर्वांना. बाय.